Audio Jungle.
बैठकीत झाली.
आदरणीय पुण्याचे पालकमंत्री दादांच्या उपस्थितीमध्ये समाविष्ट गावांच्या विषयासंदर्भात माननीय आयुक्त आणि सर्व स्थानिक प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झाली आणि ही चर्चा सकारात्मक होत असताना याच्या पुढच्या आढावा बैठक ह्या मंत्रालयामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये होऊन जे काही त्रुटी असतील ते दुरुस्त करून त्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल. आम्ही गेले पंधरा वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. पंधरा वर्षामध्ये आम्ही मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत आणि त्या पंधरा वर्षानंतर जनतेचा कौल आम्ही पाहतोय. विकास कामांच्या बाजूने चालणारी ही जनता आहे. त्याच्यामुळे आदरणीय दादांनी जी कामं केली पंधरा वर्षामध्ये त्या पेपरवरती कॉपी करून त्या पास झालेल्या आहेत. त्याच्यामुळे दादांनी केलेली कामं ही जनतेला माहिती आहेत.
पण मग
पहिला नंबर येणाऱ्या विद्यार्थ्याला नव्वद टक्के पडले तरी त्याला असं वाटतं की मीच पहिल्या नंबरमध्ये अजूनही ब्याण्णव टक्के पडावेत, अजूनही पंच्याण्णव टक्के पडावेत, मी नव्याण्णव टक्क्यापर्यंत जावावं. दादांच्या कामाच्या बाबत संपूर्ण महाराष्ट्र जाणतो. विकासाच्या बाबत आणि प्रशासनावरील पकड यामुळे प्रत्येक येणाऱ्या समाजाच्या घटकाला न्याय देण्याची दादांची भूमिका, त्याच्यामुळे साहजिकच बारामती एक नंबरवरतीच आहे. त्याच्यामध्ये अजून काही त्रुटी राहत असेल तर ते दुरुस्त करून अजूनही पहिल्या क्रमांकावरतीच आपण राहू हा विश्वास दादांनी व्यक्त केला. मला असं वाटतं की दररोजचा एक दिवस सन्माननीय महोदय संजयजी राऊत साहेब हे प्रेस मीडियासमोर जाताना एक एक विषय घेऊन जातात. आपण काल काय बोललोय त्याचा उद्याशी संबंध नसतो आणि उद्या काय बोललोय त्याचा परवाशी संबंध नसतो. त्याच्यामुळे ते काय बोलले त्याला फार आपण महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही. मला असं वाटतं हे चर्चा ही तुमच्या समोर झाली का नाही मला माहीत नाही. तुम्ही कोणाचं तरी ऐकून आम्हाला प्रश्न
ऑन कॅमेरा
ऑन कॅमेरा जरी अशा पद्धतीने बोलत असतील तरी आता महायुती म्हणून एकत्र काम करत असताना त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करावी आणि मग विधानं करावी. महायुती म्हणून एकत्र काम करत असताना जे काही विधानं ते करतात त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करावी आणि नंतर त्या पद्धतीची वक्तव्य करावी. कदाचित ते परस्पर तशा पद्धतीने वक्तव्य करत असतील. महायुती म्हणून एकत्र काम करत असताना आम्ही सर्वजणच एकत्र आहोत आणि बाकीचे जे काही वक्तव्य नवीन राजकारणामध्ये आलेल्या आलेल्यांची काही वक्तव्य असतील तर ती त्यांची थोडी बालिश विधान आहेत.
शिरूरमधून
प्रत्येकजण सुरुवातीला असंच म्हणत असतो कारण की त्याचा स्वतःचा आत्मविश्वास गेलेला असतो. उरले सुरले कार्यकर्ते जवळ ठेवण्यासाठी तशी वक्तव्य त्यांना सातत्याने करावे लागतात. त्याच्यामुळे ही वक्तव्य त्यांनी केली नाहीत तर चार दोन कार्यकर्ते राहिले तेही निघून जातील. दररोज आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास देण्यासाठी अशा पद्धतीची विधानं करून तग धरणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीची विधानं त्यांच्याकडून येत असतात. एका कुटुंबामध्ये चार माणसं राहत असेल तरी वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा होत राहत असते. विचारांचा प्रवाह वेगवेगळा असू शकतो, मतप्रवाह वेगळा वेगळा असू शकतो, पण शेवटी निर्णयाअंती जो निर्णय घेतला जातो त्या पद्धतीने कुटुंब प्रमुख ज्या पद्धतीने सूचना करतात त्या पद्धतीने कार्यकर्ते त्या प्रवाहाबरोबर चालत असतात.
काल काल जो नमो
ताई, काल पोस्टरबाजी देखील झाली कात्रजमध्ये. सुनेत्रा पवार यांचं भावी खासदार म्हणून पोस्टर लावण्यात आले. कशा पद्धतीने बघता, कारण बारामतीमधलं तशी तयारी देखील झाली.
बारामतीच्या जनतेला भावी खासदार म्हणून सुनेत्रा ताईंचा हा चेहरा ते मान्यता देतात आहेत आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, जितक्या जागा आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली लोकसभेच्या लढल्या जाणार आहेत त्या सगळ्या जागांमध्ये सर्वाधिक मतांनी या सुनेत्रा वहिनी पवार निवडून येतील. धन्यवाद.
काल काल ताई ताई काल नमो मेळावा, नमो महारोजगार मेळावा पार पडला. मंचावर मात्र ज्यावेळी अ, प्रमुख अतिथी आले, अर्थात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी कुठेतरी अजितदादांना बोलता बोलताना टाळलेलं दिसलं आपल्या, कारण की मुख्यमंत्र्यांशी भेटल्या वेळ
हाच प्रश्न आम्ही उलटा विचारला तर आमचा हाच प्रश्न तुम्हाला उलटा आहे.
जाणीवपूर्वक दुरावा निर्माण पवार दुरावा दुरावा दिसला, एकूण मंचावरती दुरावा.
<laughs> असं काहीही नाहीये. ज्या पद्धतीचा प्रोटोकॉल होता त्या पद्धतीने दादांचा हा कार्यक्रम होता, त्यामध्ये त्यांनी तो कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला. दादांनीच त्यांना टाळले असा प्रश्न तुम्ही विचारला असता तर आम्हाला सोयीस्कर वाटलं असतं. धन्यवाद.